नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas. आनंदी रहा, आनंद लुटा. तर श्रोते हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या या शोने 4 वर्ष पूर्ण करून आपला हा जो शो आहे तो मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी 5 वर्ष पूर्ण करत आहे. आणि आपल्याला माहीत असेल की जेव्हा आपण हा शो सुरू केलेला होता तेव्हा आपल्या या शोचा उद्देश होता की जे आपले जगभरातील मराठी साहित्यिक आहेत त्यांना एक हक्काचं असं व्यासपीठ असावं, त्यांच्या FMवर रचना याव्या आणि त्या जगभरातून ऐकल्या जाव्या. आणि उपक्रम हा संकल्प घेऊन आपण निघालेलो होतो. बरेच जे साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या मनामध्ये एक शंका असते की जे आपण लिहितो ते खरंच समोरच्याला भावेल का, आपण जे लिहितो ते बरोबर असेल का, आपण लिहिलेलं जे वाचक आहेत, जे श्रोते आहेत त्यांना ते आवडेल का. मी अनेक वेळा आपल्या शोमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा आपण लिहित असतो त्या आपल्या भावभावना असतात, आपण जे लिहित असतो ते काही आपले अनुभव असतात, काही समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब असतं. कारण असं म्हटलं जातं की कवी हा हळवा असतो. कवी आणि लेखक जे असतात ते आपल्या मनातले भाव लेखणीद्वारे शब्दांच्या माध्यमातून उमटवत असतात. आणि जेव्हा आपल्या मनातले भाव आपण उमटवत असतो तेव्हा आपण जगाची फिकीर करण्याचं कारण नाही, कारण असे अनेक मोठमोठे लेखक, साहित्यिक, मोटिवेशनल स्पीकर असे होऊन गेलेले आहेत की ज्यांना सुरुवातीला जगाने नाकारलेलं होतं, परंतु ते महान असे लेखक, कवी, साहित्यिक, मोटिवेशनल स्पीकर, यशस्वी बिझनेसमन आणि खूप मोठमोठे लोकं झालेले आहेत, ज्यांची सुरुवात ही नाकारण्यापासून झाली होती. म्हणून जग जर तुम्हाला नाकारत असेल तर घाबरू नका, जग जर तुम्हाला नाकारत असेल तर चिंता करू नका. तुम्ही नव्याने उभा राहा, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून सातत्य एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा ठेवता तेव्हा निश्चितपणे तुम्ही तुमचं ध्येय गाठू शकता. एवढंच नाही तर तुम्ही यशस्वीसुद्धा होऊ शकता, नाही का? असाच आपला हा शोचा प्रवास होता. जेव्हा शो सुरू केला तेव्हा वाटलंच नव्हतं की तुम्ही या शोवर एवढं भरभरून प्रेम कराल की 5 वर्ष पूर्ण होत आलेत. दरवेळी नवीन शब्द, नवीन मान्यवर, नवीन विषय आणि तीच ऊर्जा, तोच उत्साह आणि त्याच अप्रतिम अशा सुंदर सुंदर रचना ज्याचं सादरीकरण मी करत असतो. हा शो जेव्हा आपण या शोची स्क्रिप्ट बनवण्याचा विचार केलेला होता तेव्हा आपल्याला असं वाटत होतं की या शोमध्ये जे आहेत ते किती मान्यवर सहभागी होतील, किती जणांना हा शो आवडेल, किती लोक या शोला प्रतिसाद देतील. परंतु आपण पाहतोय की अगदी शेकडो मान्यवर जे आहेत ते आपल्या या शोशी जोडले गेलेले आहेत आणि ते सातत्यानं निरंतरपणे आपल्या या शोसाठी रचना पाठवत असतात. त्या सर्व साहित्यिक मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद, आभार. आणि महत्त्वाचे म्हणजे श्रोते जे आपल्या या शोवर भरभरून असं प्रेम करतात. खूप श्रोत्यांना कवींनी पाठवलेल्या रचनांची असते तेवढीच उत्सुकता श्रोते हो मला सुद्धा तुम्हाला भेटण्याची असते, कारण या शोच्या माध्यमातून आपल्या FMच्या माध्यमातून जो तुमच्याशी नाळ जी तुमच्याशी जुळलेली आहे ती नाळ सततपणे निरंतरपणे 5 वर्षाकडे आपण वाटचाल करीत आहोत. मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपण 5 वर्षांची पूर्ती करत आहोत. या अनुषंगानं मी आज आणखी एक गोष्ट आपल्याशी शेअर करू इच्छितो, आपल्याला सांगू इच्छितो की आपण पुढच्या रविवारपासून आपलं या शोविषयी FM विषयीचं मनोगत आणि आपली एक चार ओळींची रचना आपण पोस्ट करावी. आपण त्या रचना जशा प्राप्त होतील त्याप्रमाणे सिरियलप्रमाणे प्रत्येक शोमध्ये जे आहे ते आपण घेणार आहोत. त्यासाठी 1, 2, 3, 4 शो होतील. त्या अनुषंगानं म्हणजे कवितांची मैफिल ही होईल. आणि हे जे आपण 5व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं शो करणार आहोत त्यामध्ये आपण आपल्या चारोळ्या पाठवणार आहात, आपण मनोगत व्यक्त करू शकता आणि आपल्याला शोबद्दल काय वाटतं हे सुद्धा सांगू शकता. एवढंच नाही तर या शोमध्ये कोणकोणत्या प्रकारचे बदल आपणास अपेक्षित आहेत, शोमध्ये काय आणखी नाविन्य आणता येईल याबाबतसुद्धा आपण आपले विचार जे आहेत ते आमच्याशी शेअर करू शकता. निश्चितपणे आपण पाठवलेले मनोगत, आपण पाठवलेल्या चारोळ्या या FMवर आपण सादर करू. एवढंच नाही, आपण जे सूचना ज्या आहेत, ज्या पाठवलेल्या आहेत त्या सूचनांचासुद्धा पुढील प्रत्येक शोमध्ये निश्चितपणे विचार करता येईल. काही नवीन आयडियाज असतील या शोच्या अनुषंगानं आणि त्या जर घेणं शोमध्ये शक्य असेल तर त्यासुद्धा आपण घेत आहोत. जे जे मान्यवर आहेत, साहित्यिक मान्यवर, जे ज्यांचे ग्रुप्स आहेत व्हॉट्सअप ग्रुप, तर त्यांनाही मी विनंती करतो की आपणही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जी पुढच्या शोची पोस्ट येईल त्या पोस्टला आपण जरूर शेअर करा. आपल्या ग्रुपमधील मान्यवर जे आहेत त्यांनासुद्धा आपल्या शोमध्ये समाविष्ट करून घ्या, जेणेकरून त्यांच्यासुद्धा ज्या रचना आहेत त्या रचना FMवर सादर होतील. तर श्रोते हो, आजच्या शोची आपण सुरुवात करणार आहोत आणि आजच्या शोमध्ये जसं की मी म्हटलं होतं की आपण वेगवेगळे विषय देत असतो, त्या विषयाच्या अनुषंगानं आज आपण आरसपाणी सखी या अनुषंगानं आपण विषय दिलेला होता. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आरसपाणी हा शब्द जो आहे तो सौंदर्याच्या अनुषंगाने वापरला जातो. तू आरसपाणी सखे हा आपला आजच्या या शोमधला विषय होता आणि आरसपाणी हा शब्द स्त्रीच्या सौंदर्याच्या अनुषंगानं वापरला जातो. आरसपाणी या शब्दावर खूप साऱ्या लेखक, कवी, साहित्यिकांनी भरभरून असं लेखन केलेलं आहे. तर त्या अनुषंगानं आज आपण ही गप्पांची मैफिल सजवूया तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात, म्हणजेच RJ Kailas. आनंदी रहा, आनंद लुटा तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. आनंदी रहा, आनंद लुटा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा.
चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, सजूया हा खेळ शब्दांचा, सजूया हा खेळ शब्दांचा. आणि हा आपण शब्दांचा खेळ जो आहे हा खेळ शब्दांचा या शोच्या माध्यमातून रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMच्या माध्यमातून आपण 5 वर्ष सातत्याने आपण हा सजवत आहोत. आणि त्याचं कारण असं आहे की तुमच्या अप्रतिम अशा रचना आणि तुमच्या अप्रतिम रचनांकडे तर आपण वळणारच आहोत. तुमच्या अप्रतिम रचनांसोबतच मी आजच्या शोची सुरुवात ही माझ्या एका चारोळीने करतोय. आणि मी माझ्या चारोळीमध्ये लिहिले की निशिगंधाचं एक फूल अलवार गर्द पानाआड जाऊन दडलं. निशिगंधाचं एक फूल अलवार पानाआड जाऊन दडलं, तुझी भुरळ पडली त्याला, तुझी भुरळ पडली त्याला, नी आरसपाणी शब्दाचं सौंदर्य घडलं. तुझी भुरळ पडली त्याला नी आरसपाणी शब्दाचं दर्शन घडलं. तर तू म्हणजे आरसपाणी सखे, तू म्हणजे आरसपाणी शब्दाचं खरंखुरं रूप, तू म्हणजे आरसपाणी शब्दांचं दर्शन, तू म्हणजे आरसपाणी शब्दांचं दर्पण. खूप अप्रतिम आणि सुंदर असा हा शब्द आहे आरसपाणी, ज्याची भुरळ प्रत्येकालाच पडत असते, ती निशिगंधाला सुद्धा पडली असं शब्दांकन मी माझ्या चारोळीमध्ये केलेलं होतं. माझी एक चारोळी होती श्रोते हो, आणि या माझ्या 2 चारोळ्यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पहिल्या चारोळीकडे वळतोय. आणि त्या पहिल्या चारोळीमध्ये जसं की आरसपाणी हा आपला आजचा शब्द होता आणि त्या आरसपाणी शब्दाच्या अनुषंगानं पहिल्या चारोळीमध्ये पौर्णिमा देसाई मॅडम यांनी मडगाव गोवा येथून लिहिले. पौर्णिमा देसाई मॅडम लिहित आहेत मडगाव गोवा येथून की आरस पाणी सखी, आरस पाणी सौंदर्य तुझं, आरस पाणी सौंदर्य तुझं होते वाहत ओसंडून, आरस पाणी सौंदर्य तुझं होते वाहत ओसंडून, पाहून तुझ्या छबीला, पाहून तुझ्या छबीला दिवाना राहिलो हबकून, पाहून तुझ्या छबीला दिवाना राहिलो हबकून, राहिलो हबकून. तर तुझं आरसपाणी सौंदर्य जेव्हा वाहत होतं तेव्हा तुझं ते रूप पाहून, तुझी ती छबी पाहून मी दिवाना हा हबकून राहिलो. आणि आरसपाणी शब्दाची किमयाच तशी असते. जेव्हा त्या सखीला आरसपाणी रूपामध्ये पाहिलं जातं तेव्हा खरंच आपण हबकून जातो. या अनुषंगाने मॅडमनी अप्रतिम आणि सुंदर असे भाव या शब्दाच्या अनुषंगानं, आजच्या या विषयाच्या अनुषंगानं मांडलेले होते. खूप अप्रतिम आणि सुंदर अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि जसं की आरसपाणी या शब्दाच्या अनुषंगाने आपण बोलत आहोत, मी माझ्या एका रचनेमध्ये लिहिले की तिला पाहता होऊन जातो मी मदहोश, तिला पाहता होऊन जातो मी मदहोश, सौंदर्यवती सखी माझी, माझा काय त्यात दोष, सौंदर्यवती सखी माझी, माझा काय त्यात दोष. सहज पाहिले चोरून तिजला मी, सहज पाहिले चोरून तिजला मी, रागावली ती नि ओढवून घेतला रोष. सहज पाहिले चोरून तिजला मी, रागावली ती नि ओढवून घेतला रोष. समजूत काढताना म्हटले तू आरस पाणी, समजूत काढताना म्हटले तू आरस पाणी, अंतरात माझ्या तुझाच असतो जयघोष, अंतरात माझ्या तुझाच असतो जयघोष. आवडते मजला तू बरसत राहा अशीच, आवडते मजला तू बरसत राहा अशीच, पाहीन मी तुझा बेधुंद बरसतानाचा जोश, पाहीन मी तुझा बेधुंद बरसतानाचा जोश, बेधुंद बरसतानाचा जोश, बरसतानाचा जोश. तर अशी ही आरसपाणी सखी, असं हे तिचं आरसपाणी सौंदर्य, ज्याला मी माझ्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि श्रोते हो, मी माझ्या पुढच्या एका चारोळीमध्ये लिहिले की तुझ्या गोऱ्या देहावरून चंद्रप्रकाश जेव्हा निथळतो, तुझ्या गोऱ्या देहावरून चंद्रप्रकाश जेव्हा निथळतो, तुझ्या आरसपाणी रूपाला, तुझ्या आरसपाणी रूपाला मी शब्दात आवर्जून माळतो, मी शब्दात आवर्जून माळतो. तुझ्या गोऱ्या देहावरून चंद्रप्रकाश जेव्हा निथळतो, तुझ्या आरसपाणी रूपाला मी शब्दात आवर्जून माळतो. आणि निश्चितच जेव्हा आरसपाणी सखी आणि तिच्याबद्दल लिहिणं होतं, जेव्हा तिच्या गोऱ्या देहावरून चंद्रप्रकाश निथळतो, तेव्हा आपसुकच शब्द जे आहेत ते थुईथुई नाचायला लागतात. शब्द तिच्याबद्दल लिहिण्यासाठी उत्सुक होऊन जातात, नाही का श्रोते हो. आणि त्या अनुषंगाची ही माझी एक चारोळी होती. आणि आरसपाणी या आपण शब्दाबद्दल बोलत आहोत. आरसपाणी जे सौंदर्य आहे त्या आरसपाणी सौंदर्याची व्याख्या ही अगदी खूप पुरातन काळापासून सुद्धा आहे. कारण आरसपाणी शब्दाबद्दल अनेकांनी लिहित असताना त्या आरसपाणी शब्दाच्या प्रत्येक पैलूला आरसपाणी म्हणजे काय आणि तो शब्द लिहिताना ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपमा ज्या दिल्या जातात, ज्या दिलेल्या असतात, त्या खरंच मनभावन अशा असतात. मग त्या आरसपाणी रूपाला लिहिताना चंद्र आणि चांदण्यांची तुलना असतो की अगदी शिंपल्याची असो, मोत्याची असो, सागराची असो, खूप साऱ्या उपमा ज्या आहेत त्या दिल्या जातात. त्याची तुलना केली जाते की तू त्याच्यापेक्षा कशी श्रेष्ठ आहे, हे त्या ओळींच्या माध्यमातून जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला जातो. आणि पुढच्या आपण आपल्या आजच्या शोमधल्या रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये गोविंद संभाजी श्रीमंगल सरांनी लिहिले, शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथून. गोविंद संभाजी श्रीमंगल सर लिहित आहेत शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथून. सरांनी लिहिले की कन्हेरीचे ओठ कस्तुरीचा थाट, क्या बात आहे. कन्हेरीचे ओठ कस्तुरीचा थाट, तुझ्या नजरेची डोळ्यामध्ये वाट, तुझ्या नजरेची डोळ्यामध्ये वाट, तुझ्या सौंदर्याचा मला झाला मोह, तुझ्या सौंदर्याचा मला झाला मोह, माझ्या पापणीत वाहे नदी डोह, माझ्या पापणीत वाहे नदी डोह, नदी डोह, नदी डोह. क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच की तुझे ओठ कसे आहेत, तर तुझे ओठ कण्हेरीसारखे आहेत आणि तुझा थाट हा कस्तुरीसारखा आहे. तुझ्या नजरेची डोळ्यामध्ये वाट आहे. म्हणजे सौंदर्याचं वर्णन करताना सरांनी ओठांना कण्हेरीची तर त्या सखीच्या थाटाला कस्तुरीची उपमा देऊन सरांनी नजरेची जी वाट आहे ती डोळ्यामध्ये आहे. ही नजर तुझी प्रतीक्षा करते, ही नजर तुझ्या विरहामध्ये व्याकुळ आहे, ही नजर तुझी वाट पाहते, असं सुंदर असं शब्दांकन केलेलं होतं. आणि जसं की सरांनी दुसऱ्या ज्या ओळी आहेत त्या रचनेमधल्या, चारोळीमधल्या, त्यामध्ये लिहिलं होतं की तुझ्या सौंदर्याचा मला मोह झाला आहे, पण माझ्या पापणीमध्ये जो आहे तो नदीसारखा डोह जो आहे, नदीचा डोह जो आहे तो साचलेला आहे. तर या डोहाला, साचलेला जो डोह आहे त्या साचलेल्या डोहाला सरांनी अप्रतिमरित्या त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात श्रोते हो, आणि ज्यामध्ये आमोद कुलकर्णी सर लिहित आहेत मडगाव गोवा येथून. आमोद कुलकर्णी सरांनी मडगाव गोवा इथून लिहिलं आहे की आरस पाणी मस्तानी तू नवरत्नांची खणी, आरस पाणी मस्तानी तू नवरत्नाची खणी, मन्मथरीत देखणी गुणी तू शोभाची हिरकणी, गुणी तू शोभाची हिरकणी, तव सिंहासम धाकटी कटी तू चपला का हरिणी, तव सिंहासम धाकटी कटी तू चपला का हरिणी, नक्षत्रांची रास आभाळी तू तर शुक्राची चांदणी, नक्षत्रांची रास आभाळी तू तर शुक्राची चांदणी, तू तर शुक्राची चांदणी. वाह! तर तू कोण आहेस? तर तू आरसपाणी मस्तानी आहेस, तू नवरत्नांची खणी आहेस आणि सिंहासम धाकटी कटी तू चपला का हरणी, आणि नक्षत्राची रास, नक्षत्राची रास अशी उपमा देऊन शुक्राची चांदणी म्हणून संबोधून सरांनी या रचनेला अगदी उपमांचं तोरण बांधलेलं आहे. खूप अप्रतिम शब्दरचना या चारोळीमध्ये होती श्रोते हो. आणि खरंच की आरसपाणी हा शब्द जरी उच्चारला तरी चेहऱ्यावर एक गोड हास्य फुलते, कारण ते सौंदर्याबद्दलचा शब्द आहे. एखाद्याच्या सौंदर्याला उपमा देत असताना एखाद्याचं सौंदर्य जे आहे एखाद्या स्त्रीचं, तर ते किती अप्रतिम आहे हे सांगत असताना त्याला आरसपाणी अशी उपमा दिली जाते. आणि पुढच्या पण एका चारोळीकडे वळूयात, ज्या पुढच्या सुंदर अशा चारोळीमध्ये सौ शिल्पा संतोष कुंभार मॅडम यांनी लिहिले सोलापूर येथून. सौ शिल्पा संतोष कुंभार मॅडम लिहित आहेत सोलापूर येथून की गोरे गाल काळे डोळे सखे तू आरसपाणी, गोरे गाल काळे डोळे सखे तू.